SHIRUR LOKSABHA मतदारसंघातून लोकसेना पक्षाच्या वतीने निवडणूक लढविणारे उमेदवार अस्लम बागवान यांना निवडणूक आयोगाच्या वतीने शिट्टी हे चिन्ह देण्यात आले आहे. SHIRUR LOKSABHA मतदारसंघात शिट्टीच्या चिन्हावर अस्लम बागवान निवडणूक रिंगणात दिग्गज उमेदवारांच्या विरोधात निवडणूक लढवित आहेत. विद्यमान खासदार अमोल कोल्हे तसेच माजी खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या विरोधात अस्लम बागवान निवडणूक रिंगणात उतरले आहेत. शिट्टीच्या चिन्हावर ते निवडणूक लढवित आहेत. त्यांनी आपल्या विजयाचा आत्मविश्वास यापूर्वीच व्यक्त केला.
आपल्या शहराची बातमी मिळवा आता SHABNAM NEWSच्या ॲपवर. SHABNAM NEWS media group वतीने आपल्यासाठी SHABNAM NEWS app तयार करण्यात आले आहे. गुगल प्ले स्टोअरद्वारे आपण सदर ॲप डाउनलोड करू शकता व SHABNAM NEWSवरील बातमी क्षणात मिळवू शकता. मग वाट कसली पाहताय? गुगल प्ले स्टोअर ॲप आजच डाउनलोड करा.